श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही इतर देवी देवता, व्रत, वैकल्य, स्वामींची सेवा, दत्त महाराजांची सेवा, उपाय, तोडगे या सर्व गोष्टी करत आहात, पण तरीही तुमच्या ज्या समस्या आहेत त्या सुटत नाहीयेत किंवा कोणत्याही सेवेचा, कोणत्याही उपायांचा, तोडग्यांचा तुम्हाला अनुभव येत नाहीये, तर अशा वेळी कुठेतरी तुमच्याकडून तुमच्या कुलस्वामिनीची, तुमच्या कुळातील कुलदेवीची सेवा घडत नाहीये, कुलदेवीचा मान सन्मान तुमच्याकडून प्रॉपरली होत नाहीये, म्हणून तुम्हाला कोणत्याच सेवेचा, उपायाचा, तोडग्याचा अनुभव येत नाहीये. ही गोष्ट जी आहे ती तुम्ही गाठ बांधून घ्या. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटतं की कोणताच उपाय वगैरे माझ्यासाठी काम करत नाहीये, तर तुम्ही तुमच्या कुलदेवीला शरण जा आणि कुलस्वामिनीची सेवा करा. बघा तुमचे सगळे जे अडकलेले कामं आहेत किंवा ज्या समस्या आहेत त्या कशा सुटू लागतील हे तुम्हालाही कळणार नाही. एवढे सकारात्मक प्रभाव, चांगले जे आपण म्हणू शकतो की बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये बघायला मिळतील. आई वडिलांना सोडायचं आणि मावशी, काका, आत्या यांची सेवा करायची, हेच कुठेतरी चुकीचं आहे. पहिलं स्थान जे आहे ते आपल्या आई वडिलांना आणि त्यांच्यानंतर आत्या, काका, मावशी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आल्या. म्हणजे काय सांगायचं तात्पर्य म्हणजे की तुमच्या कुळाची कुलदेवी, जिचं पिढ्यान पिढ्या तुमच्या पूर्वजांपासून तुमच्या कुळामध्ये तिचा मान सन्मान, तिची उपासना केली जाते, अशी तुमच्या कुळाची कुलस्वामिनी आणि कुळदैवत. जी स्त्री देवता असते ती तुमच्या कुळाची कुलदेवी असते आणि जे पुरुष देवता असतात ते तुमचे कुळदैवत असतात. जसं की आता उदाहरणासाठी मी तुम्हाला माझं सांगते की आमची जी कुलदेवी आहे ती तुळजापूरची तुळजाभवानी आहे आणि आमचं जे कुळदैवत आहे तर ते तिरुपती बालाजी आहेत. या पद्धतीने प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असते आणि कुळदैवत वेगळं असतं, प्रत्येकाला हे असतं. तर यांची सेवा आपण अगोदर करायची आहे. म्हणजे जे काही आपण इतर सेवा, व्रत, वैकल्य, उपाय, तोडगे करू त्याचे अनुभव आपल्याला येऊ लागतात. पण बऱ्याच वेळेला आपण काय करतो की हे बाजूला ठेवतो, जे सगळं ह्याचं मूळ आहे की हे केल्यानंतर आपल्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या आपोआप सुटणार आहेत, पण आपण हे मूळ सोडतो आणि इकडे तिकडे आपण पळतो. मग आपल्याला कोणताच अनुभव नाही आला, कोणतीच प्रचिती नाही आली, आपले कामं नाही व्हायला लागले की मग आपण म्हणतो हे चुकीचं, ते चुकीचं, हा काम उपाय काम करत नाही, ती सेवा, सगळं काम करत असतं, पण तुम्ही चुकताय, तुम्ही मेन आई वडील सोडताय आणि बाकी सगळीकडे फिरताय. तर कुलदेवीची सेवा करणं किंवा कुलदेवीचं आपल्या आयुष्यामध्ये एवढं मोठं असं स्थान आहे. आता बऱ्याच जणांना तर त्यांची कुलदेवीच माहीत नाहीये किंवा तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत आहे पण तुमच्या कुलदेवीचा वार कोणता आहे, तुमच्या कुलदेवीचा मंत्र कोणता आहे, कुलदेवीचे स्तोत्र कोणते आहेत हेच माहीत नाहीये. तर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर ती कशी माहीत करून घ्यावी, हा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता.
त्याचबरोबर तुम्हाला जर तुमची kuldevi माहीत असेल तर कुलदेवीचा वार माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. तर कुलदेवीचा वार माहीत कसा करून घ्यायचा हा व्हिडिओ पण चॅनलवर आहे, तो बघू शकता, तुमच्यासाठी तो खूप फायदेशीर ठरेल. त्याचबरोबर सगळ्यात अगोदर आता तुम्हाला कळलं की माझी कुलस्वामिनी kuldevi ही ही आहे, तर आणि समजा तुम्हाला माहीतही नाही की माझी kuldevi कोणती आहे, तर कुलदेवीच्या नावाने भाग कसा बांधून ठेवायचा. आता समजा तुम्हाला एखादी समस्या, तुमचा मुलगा मुलगी लग्नाचा आहे पण तो लग्नासाठी तयारच होत नाहीये, नोकरी लागलेली आहे, दिसायला चांगले आहेत, वय निघून चाललेलं आहे, तुम्ही म्हणताय की आता आपलं सगळं व्यवस्थित आहे, लग्नाला मुलगा बघायचा किंवा मुलगी बघायची का, तर तुमच्या मुलं मुली म्हणतायत की नाही आम्हाला आता लग्नच करायचं नाहीये. तर अशा वेळी तुमच्या सुरुवातीला तुमच्या कुलदेवीच्या नावाने तुम्ही भाग बांधून ठेवू शकता. बघा, कुलदेवीच्या नावाने भाग बांधून ठेवल्यानंतर तुम्हाला खूप लवकर कामं होतात, अगदी चमत्कारिकरित्या तुमची जी कामं आहेत ती होऊ लागतील आणि एक एक समस्या, एक एक जो तुमचा प्रश्न आहे तो सुटू लागेल. तर तुम्हाला तुमची kuldevi माहीत असेल किंवा तुम्हाला तुमची kuldevi माहीत नसेल तरी सुद्धा या व्हिडिओमध्ये मी जो तुम्हाला मंत्र सांगणार आहे तो आपल्याला नित्य नियमाने दररोज म्हणायचा आहे. दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही म्हणू शकता, पण काय करायचं, मी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे की दररोज आपली सकाळी देवपूजा झाली की काय करायचं, अगदी बोटावर 11 वेळा मोजण्या इतका तुम्ही हा मंत्र म्हणू शकता किंवा दररोज तुम्ही एक माळ करू शकता. आता मी काय करते, समजा मी देवपूजा केली तर माझी देवपूजा झाली की मी काय करते, एक माळ हा जो मंत्र आहे याची घेते, एक माळ म्हणजे 108 वेळा, आणि एक माळ मी श्री गुरुदेव दत्त या मंत्राची घेते. तर तुम्ही असं करू शकता. पण हे जर तुम्हाला शक्य नसेल, बऱ्याच वेळेला समजा मी देवपूजा नाही केली, घरातील इतर मंडळींनी केली, तर तरी सुद्धा मग माझे जेव्हा सकाळचे स्वयंपाक कामं वगैरे सगळे झाले तर देवासमोर बसायचं, धूप अगरबत्ती परत एकदा लावायची, आसन घ्यायचं आणि ही मंत्राची कुलदेवीच्या मंत्राची एक माळ घ्यायची. या पद्धतीने मी सेवा करते. म्हणजे बऱ्याच महिलांना लक्षात येत नाही कशा पद्धतीने करायचं, म्हणून एक तुम्हाला आयडिया दिली की मी या पद्धतीने करते सकाळच्या वेळेमध्ये. म्हणजे दिवसभर जे बाकी आपले इतर कामं आहेत किंवा इतर सेवा आहेत त्यासाठी आपण मोकळे होतो. आणि घरातून बाहेर जरी पडायचं असेल, आता माझे मिस्टर वगैरे काय की हा सकाळी उठलं, त्यांनी जर देवपूजा केली तर मग ते देवपूजा करता करता या मंत्राचा जप करतात, किंवा नाही केली तर चला सकाळी उठले, स्नान वगैरे झालं तर देवाजवळ जाऊन जेव्हा नमस्कार करतात तेव्हा अगदी 11 वेळा हा मंत्र म्हणतात आणि घराबाहेर मग आपल्या दिवसभर कामासाठी पडतात. तर या पद्धतीने सुद्धा तुम्ही दादा लोक असतील तर तुम्ही करू शकता. पण ठीक आहे, सकाळच्या वेळेस तुम्हाला शक्य नाही ना, तर अगदी दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार, पण आपण महिला असतील तर एक वेळ सकाळी करा, आणि सकाळी जर झालं नाही तर संध्याकाळी दिवे लागण्याची जी वेळ असते ना त्यावेळेला देवासमोर दिवा लावायचा, बत्ती लावायची आणि मग तेव्हा तुम्ही हा जो मंत्र आहे कमीत कमी 11 वेळा किंवा एक माळ वगैरे तुम्ही करू शकता.
आणि दादा लोक वगैरे असतील, जर तुम्हाला सकाळी शक्य नाही झालं, सकाळी मंत्र म्हणून घराबाहेर पडणं शक्य नाही झालं, तर रात्री आल्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे, देवासमोर दिवा लावायचा, धूपबत्ती लावायची आणि मग तेव्हा तुम्ही हा जो मंत्र आहे तो म्हणू शकता. आणि जर सकाळ संध्याकाळ या दोन्ही वेळेला शक्य नाही झालं तर दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार म्हटलं तरीही चालेल. घरामध्ये इतर कुठे बसून म्हटलं तरीही चालतं बघा. पण कसं आपल्या देवघरामध्ये आपल्या कुलस्वामिनीचा फोटो असतो किंवा मूर्ती असते किंवा टाक असतो, तर मग देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि कुलदेवीला नमस्कार करून जर या मंत्राचा आपण जप केला, तुमची ज्या काही समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या तुम्ही तुमच्या कुलदेवी समोर मांडल्या, त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग दाखव असं तुमच्या कुलस्वामिनीला तुम्ही प्रार्थना केली तर याचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. बघा, जेव्हा आपण इतर लोकांना म्हणजे आपले शेजारी असतील, नातेवाईक असतील किंवा जवळचे मित्रमंडळी असतील, खूप आपण म्हणजे विश्वासाने आपल्याला जेव्हा दुःख अडचणी असतं तेव्हा आपण त्यांच्यासोबत शेअर करतो. पण लोक जे असतात ना ते रडून ऐकतात आणि हसून सांगतात, त्याचा मजाक बनवतात. पण हे जे देवी देवता वगैरे असतात, तुम्ही ज्याही देवाला मानता, गुरूंना मानता, तुम्ही त्यांना कितीही समस्या सांगा, कितीही अडचणी सांगा, ते कधीच तुम्हाला म्हणणार नाहीत की काय रोज रोज तू हेच लावलेस. या उलट तुम्ही तुमच्या कितीही जवळची मैत्रीण असू द्या, कितीही जवळचे नातेवाईक शेजारी असू द्या, एक वेळेस ते ऐकून घेतील, दोन वेळेस ऐकून घेतील, पण तिसऱ्या वेळेस काय म्हणतील, काय सारखंच याचं रडगाराणं, ते तुमच्या जवळ येणं टाळतील. पण तुम्ही जेव्हा तुमच्या कुलस्वामिनीला तुमच्या समस्या सांगाल तर तुमची कुलदेवी ते ऐकून घेईल आणि त्यातून बाहेर निघण्याचा मार्ग सुद्धा ती तुम्हाला दाखवेल. पण तो विश्वास, तो संयम, ती भक्ती तुमच्यामध्ये हवी. अगदी अंतकरणापासून तुम्ही हाक मारायला हवी. जेव्हा आपण अंतकरणापासून हाक मारतो तर तेव्हा नक्कीच आपली कुलस्वामिनी जी आहे ती आपल्या हाकेला प्रतिसाद देते, पण तो विश्वास असायला हवा. आता जो कुलदेवीचा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, कुलदेवी कोणतीही असू द्या, तो अशा प्रकारे आहे. त्या मंत्राचं नाव आहे नवार्णव मंत्र. नवार्णव मंत्र ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर हा जो मंत्र आहे हा आपल्याला दररोज कमीत कमी 11 वेळा म्हणायचा आहे. किंवा जर तुम्ही तुमची एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल, जसं की तुमचं स्वतःचं घर घ्यायचं आहे पण खूप अडचणी येत आहेत, मुलाला नोकरी हवी आहे, मुलगा नोकरी शोधत आहे पण मनासारखी नोकरी मिळत नाहीये, किंवा उद्योगधंदा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये आर्थिक नुकसान होत आहे, चांगला चालत नाहीये, किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला आजारपण आहे, शारीरिक समस्या आहे, त्यासाठी घरामध्ये व्यसन आहे, नवरा बायकोचं जमत नाहीये, संतान प्राप्ती होत नाहीये, तुमची जी काही समस्या असेल ती तुम्ही तुमच्या कुळदेवीचा जो कोणता वार असेल त्या दिवशी संकल्प करा, ते इंटेन्शन मनामध्ये ठेवा, कुळस्वामिनीला सांगा की मला संतान होऊ दे, असे असे प्रॉब्लेम्स आहेत, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत तरी पण संतान होत नाहीये. कुळदेवीला प्रार्थना करा, कुळदेवीच्या नावाने भाग बांधून ठेवा आणि मनामध्ये इंटेन्शन ठेवून, तुमची इच्छा ठेवून दररोज एक माळ या मंत्राचा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा तुम्ही जप करा. बघा, अगदी काही दिवसामध्येच याचे तुम्हाला सकारात्मक प्रभाव बघायला मिळतील आणि तुमची जी कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ती पूर्ण होईल. ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. कुळदेवीच्या कृपेने जे आपण म्हणतो ना की सांसारिक सुख असेल किंवा आजारपण वगैरे सगळं दूर होऊन सुख, समृद्धी, ऐश्वर्याने अगदी सुखाचा संसार जो आहे तुम्ही कराल. सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे होतील. पण पहिलं स्थान हे आपल्या आईवडिलांना म्हणजे कुळदेवी कुळदैवत यांना द्या. त्यांची सेवा, त्यांचा मान सन्मान तुम्ही वेळोवेळी करा. दररोज ठीक आहे तुम्हाला सेवा करणं शक्य होत नाही तर या मंत्राचा जप करा आणि दररोज कुलदेवीचं स्मरण करून ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्या कुलदेवीसोबत शेअर करा. बघा, खूप सकारात्मक बदल तुम्हाला तुमच्या आयुष्यात बघायला मिळतील. म्हणजे मी स्वतःवरून या गोष्टी सांगत आहे, ज्या लहानपणापासून घरामध्ये मी बघत आलेले आहे की हो, आपल्याला कुलस्वामिनीची सेवा कशी करायची आहे, मान सन्मान कसा करायचा, पहिलं स्थान कुलस्वामिनीला द्यायचं, मग कसं आयुष्य ना सगळं सुखकर होतं, ते मी तुम्हाला अनुभवातून सांगत आहे. इकडे तिकडे जे पळताय ना, हे मूळ कारण हे आहे. इथे तुम्ही सेवा करा, बघा अगदी सगळ्या समस्या सुटताना तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्यासमोर बघाल. श्री स्वामी समर्थ.